आपलं?
शांताराम मुक्ताची पगार.
गाव कुठलं?
बालूर.
काय भाव गेला कांदा?
2090.
2090.
काल 2700 जायले.
काल 2700 जाईल.
हा, याच मार्केटला.
हा का? कुठलं बियाणं आहे? बियाणं घरगुती.
घरगुती आहे.
ॲव्हरेज कसं काय तो?
आवरेज तर एकदम घटेले हो.
घटेले?
मग.
म्हणजे ॲव्हरेज नाही परवडत नाही भावात.
12,000 रुपये एकर लावायचे, 12,000 रुपये काढायचे. 30 रुपये कॅरेट कापायचे.
हा, 2090 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलरला हाच माल काल 2700 रुपये गेलेला आहे.
2700 जायले.
आज मार्केट रोज झालंय.
विनोद उत्तम चौरे.
गाव कुठलं?
मनाडीपाडा.
मनाडी पाडा. काय भाव गेला आपला कांदा?
1951.
कुठलं बियाणं आहे? घरगुती बियाणं आहे का? अच्छा, 1951 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 1951. आपलं दादा?
पवन केशर बेडसे.
गाव कुठलं?
खडवेल.
काय भाव गेला का आता?
2160.
2160. शाळेत जातो का? कितवीला आहे?
चौथी.
चौथीला. आज काय करू राहिले इकडे?
कांदे भरून.
कांदे विकायला आला. 2160 गेलाय माल. माल बघू शकता, कलरला आहे माल. 2160.
किशोर विश्वास बेडसे.
गाव कुठलं?
चडवेल.
काय भाव गेला आपला कांदा?
2160.
2160. कुठलं बियाणं आहे?
हे घरगुती.
घरगुती. 2160 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलर पण चांगला आहे. 2160 रुपये.
अशोक भाईदास ठाकरे.
गाव कुठलं?
आंबेमोर.
काय भाव गेला कांदा?
2100.
कुठलं बियाणं आहे?
घरचंच येणार आहे.
घरचं.
हा.
किती लांब आहे तुम्हाला मार्केट?
हा?
किती अंतरावर आहे पडते?
इथून 130 किलोमीटर.
हा?
130 किलोमीटर.
130 किलोमीटर. अच्छा, परवडतंय का एवढं लांब आहे?
यायला परवडतं ना.
परवडतं?
हो, परवडतं.
भाव परवडतंय की?
वा, परवडतं ना भाऊ.
परवडतंय.
हो.
ॲव्हरेज कसं काय?
आवरेज 9चं आहे.
हा, 2100 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2100 रुपये. काय नाव आपलं दादा?
राजू गवडे.
गाव कुठलं?
सिनमन.
काय भाव गेला आपला कांदा?
2226.
2226.
हा.
कुठलं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती.
हा.
काय झालेला खर्च आणि होणार उत्पन्न याबद्दल काय सांगा?
काय, उत्पन्न कमी आहे.
उत्पन्न कमी आहे. भाव परवडतोय का?
भाव नाही परवडत ना.
नाही परवडत?
नाही ना.
ॲव्हरेज कसं काय?
हा?
ॲव्हरेज कसं काय?
कमी आहे.
कमी आहे.
हा.
2226 गेलाय माल. माल बघू शकता, 2226. काय भाव गेला? 21.5. 21.5 गेलाय माल. माल बघू शकता, 21.5. 2000, 2000 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2000 रुपये.
सुनील चंद्र नुबाळे.
गाव?
नांदूर.
काय भाव गेलाय कांदा?
2414.
हा?
2414.
2414. कुठलं बियाणे?
हा, नारळी.
नारळी.
परवडतोय का भाव?
काय परवडत हाय ते बरोबर आहे ना आता.
नाही पर ॲव्हरेज मध्ये कमीच आहे.
आवरेज नाही, कमीच आहे.
ओके. 2414 गेलाय माल. माल बघू शकता, 2414. काय नाव आपलं काका?
भाऊसाहेब पाबळे.
काय भाव गेला आपलं?
2100.
2100 रुपये. कुठलं बियाणं आहे?
चायनाच आहे.
चायनाचं आहे. 2100 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे. 2100 रुपये.
गोरख शिवाजी उबाळे.
गाव कुठलं?
नांदूर मधमेश्वर.
काय भाव गेला आपला कांदा?
2300 रुपये.
2300 रुपये.
हा, 2300 रुपये.
कुठलं बियाणं आहे?
बियाणं चायना आहे.
चायना आहे का? 2300 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, कलरला आहे माल, साईज पण चांगली आहे. 2300 रुपये. नाव तुझं?
सम्राट विजय जगताप.
गाव कुठलं?
कानडगाव.
काय भाव गेलाय कांदा?
2114.
2114. कुठलं बियाणं आहे? बियाणं माहिती आहे का?
चायना.
चायनाचं आहे का? परवडतंय का भावामध्ये?
नाही.
हा?
नाही.
नाही परवडत. शाळेत जातो का?
हा.
कितवीला आहे शाळेत?
पाचवीला.
मग आज काय करू राहिले इकडे?
सुट्टी आहे.
सुट्टी आहे. 2114 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलरला आहे माल, साईज पण चांगली आहे. 2114 रुपये. दादा?
गोपीनाथ बाबा शिंदे.
गाव कुठलं?
देवरगाव.
देवरगाव. काय भाव गेलाय?
1851 रुपये.
1851.
हा.
कुठलं बियाणं आहे?
चायना.
चायनाचं आहे. सध्याचे असलेले बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगाल?
बाजारभाव आणि उत्पन्नाच्या बद्दल आहे ना, असं आहे, कारण या रेटमध्ये ना हा कांदा परवडत नाही.
परवडत नाही. कसं ॲव्हरेज नाही परवडत?
ॲव्हरेज नाही निघत आणि काहीच नाही. आणि खर्च भरपूर झालेला आहे.
भावात परवडतो का? भावात परवडतो का?
भावातही नाही परवडत, कारण 1851 मध्ये काहीच परवडत नाही.
भावात नाही. हा
मजुरी खर्च त्याचं लय, औषध खादी,
हा हा
वार्षिक उत्पन्नाच्या मानाने तेवढं लय.
हा. 1851 गेलाय माल. माल बघू शकता, कलरला आहे माल. 1851. दादा?
दीपक नामदेव बाले.
गाव कुठलं?
मंजूर.
मंजूर.
हा.
काय भाव गेले कांदे?
2400 रुपये.
2400 रुपये.
हा.
कुठलं बियाणं आहे?
चायना.
चायना.
हा.
ॲव्हरेज कसं काय?
ॲव्हरेज बरं आहे जरा.
ॲव्हरेज बरं आहे.
हा, ॲव्हरेज बरं.
2400 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलरला आहे माल, साईज पण चांगली आहे. 2400 रुपये. दादा?
श्रावण
काय काय भाव गेलाय?
23.5.
गाव कुठलं?
काय सांगू, तांदोळा. कालची रेंज चांगली होती, आज रेंज कमी, 400 रुपये डायरेक्ट.
आज मार्केट कमी आहे.
का? हा हा माल काल 2700 रुपये गेलता.
हा.
आज कमी.
आज कमी गेला. 2350 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, क्वालिटी माल आहे. हाच माल काल 27 रुपये गेलाय काल. काय नाव आपलं दादा?
प्रकाश दिनकर सोनवणे.
गाव कुठलं?
वडगाव.
काय भाव गेले आपलं?
2225.
2225. कुठलं बियाणं आहे?
हा?
बियाणं कुठलं आहे?
हे घरचंच आहे.
घरचंच आहे. 2225. 2225 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलरला आहे माल. 2225. आपलं दादा?
माझं नाव संतोष गाडगे.
गाव कुठलं?
मनमाडहून आलोय कांदे घेऊन.
मनमाडवरून. अच्छा, काय भाव गेले?
हे 2050 रुपये गेले.
2050 रुपये. कुठलं बियाणं आहे?
बियाणं घरगुतीचे.
घरगुतीचे. 2050 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, मीडियम साईज आहे. 2050. दादा,
नानासाहेब विश्वनाथ कोल्हे.
गाव कुठलं?
विटावं.
विटावळ. काय भाव गेला आपलं?
2490.
कुठलं बियाणं आहे?
बियाणं चांगले चायनाच आहे भारी. गुलाबी चायना आहे.
चायनाचं आहे का?
हा.
2490 गेलाय कांदा. बघू शकता, 2490 रुपये.
दीपक अंबादास चव्हाण.
गाव कुठलं?
पुरी.
काय भाव गेले कांदा?
24.5.
24.5. कुठलं बियाणं आहे?
घरगुती आपलं.
घरगुती. 24.5 रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, क्वालिटी माल आहे. 24.5. काय नाव दादा आपलं?
सोमनाथ जाधव.
गाव कुठलं?
चिंचोले.
काय भाव गेला आपलं?
2150.
2150. कुठलं बियाणं आहे?
साधा आहे घरगुती.
घरगुती. 2150 गेलाय कांदा. कांदा बघू शकता, क्वालिटी. 2150 रुपये गेलाय.
सुनील अशोक ठाकरे.
गाव कुठलं?
उर्दूळ.
उर्दूळ. काय भाव गेला कांदा?
2050.
2050. कुठलं बियाणं आहे?
येलोरच आहे.
येलोरच आहे. 2050 रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, 2050 रुपये. काय आपलं दादा?
प्रवीण शिवाजी चौधरी.
गाव कुठलं?
कानमंडळी.
कानमंडळी. काय भाव गेलाय कांदा?
2300.
2300 रुपये. कुठलं बियाणं आहे?
हे चायनाचं आहे, पंचगंगा.
चायनाचा पंचगंगा. 2300 रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, 2300 रुपये. कलरला आहे माल. दादा?
अरुण दळवी.
गाव कुठलं?
मत्तेवाडी.
काय भाव गेले एवढे?
1611.
1611. कुठलं बियाणं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुती आहे का? 1611 रुपये गेली. मीडियम साईज गोल्ट आहे, बघू शकता, कलरला आहे. 1611.
किरण गंगाधर सायकर.
गाव कुठलं?
गुराळी.
अच्छा, काय भाव गेली गोल्टी?
1500 रुपये.
1500 रुपये. कुठलं बियाणे?
आपलं घरगुती.
घरगुती. 1500 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, कलरला आहे गोल्टी. मीडियम साईज गोल्ट आहे. 1500 रुपये. कुठलं दादा?
अक्षय गंगाराम थोरात.
गाव कुठलं?
तळेगाव.
तळेगाव, तळेगाव.
काय भाव गेला आपलं?
2500 रुपये.
2500 रुपये. कुठलं बियाणे?
नारळी, नारळी.
नारळी. सध्याचे असलेले बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगाल?
आता उत्पन्न कमी होत आणि खर्च जास्त.
खर्च जास्त आहे.
हो.
या भावात परवडतंय?
नाही परवडत
नाही परवडत. ॲव्हरेज नाही?
ॲव्हरेज काय नाही दिलं.
ॲव्हरेज पण नाही, नाही का? 2500 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, कलरला आहे, साईज पण चांगली आहे मालाची. 2500 रुपये.